नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 17 जानेवारी 2026 आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पहिली बाजार समिती आहे लासलगाव. आवक आहे 884 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 5312, कमीत कमी दर आहे 4012, तर सर्वसाधारण दर आहे 5240. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आहे 567 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 5358, कमीत कमी दर आहे 3000, तर सर्वसाधारण दर आहे 5200. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे 33 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 5126, कमीत कमी दर आहे 3712, तर सर्वसाधारण दर आहे 4911. पुढील बाजार समिती आहे मानोरा. आवक आहे 675 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 5250, कमीत कमी दर आहे 4444, तर सर्वसाधारण दर आहे 4977. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव ब पालखेड. आवक आहे 340 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 5322, कमीत कमी दर आहे 3000, तर सर्वसाधारण दर आहे 5300. पुढील बाजार समिती आहे कोपरगाव. आवक आहे 482 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 5285, कमीत कमी दर आहे 4700, तर सर्वसाधारण दर आहे 5240. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.